शेतकरी बांधवांनो, वरखेडी बाजारामध्ये अन्वर शेठ यांचं आगमन झालेलं आहे आणि यांच्या दावणीला एकच नंबर गोरे आलेले आहेत मित्रांनो, क्वालिटीचे गोरे आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचे संपूर्ण व्यवहार कसे होतात या ठिकाणी, गोऱ्यांच्या किमती वगैरे काय आहेत, पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, एक नंबर गोरे आणलेले आहेत त्यांनी. आदतपासून दोन दात चार दात असे गोरे आलेले आहेत. आजचा व्हिडिओ एक नंबर होणार आहे मित्रांनो, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी गोऱ्यांची, एक नंबर क्वालिटी. चप्पड गोरे आहेत मित्रांनो, एक सारखे गोरे आहेत.
मद्रासी वासरे आहे.
मद्रासी आणलेत का सेट आज?
याचे एकसठ हजार सांगितले आपण.
एक साठ हजार, दोन दात आहे का?
दोन दात बच्चा आहे सोजतीचा, एकसष्ट हजार. ए, पुढे घे, पुढे घे, पुढे पुढे पुढे
बरोबर. क्वालिटी पहा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, खतरनाक.
घे पुढे.
मद्रास आहे मद्रास, एकसठ हजार किंमत आहे.
जाऊ दे ना, ए, अरे. पुढे जाऊ दे तिथं वासरा. तुम्हाला घेता कशाला काय बी सांगायचं. बरं बोला, किती रुपयाला घ्यायचा? फटाफट झाला पाहिजे दोन शब्दात. हा सांगायचे एक्कावन्न.
ए माणसा
बोला ना, काय झालं तर? अरे इथं मागू द्या ना, टेन्शन कशाला घेता? हा जो कमी मागतो तोच घेतो. हा नाही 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 कशाला काय बी बोलत बसायचं, फक्त व्यवहार करायचा आहे. दादा अठ्ठावीस हजाराला मागणी झालेली याची, अठ्ठावीस ला मागणी झालेली आहे.
हा, अठ्ठावीस हजाराला, बरोबर.
आपण फायनल चाळीस सांगितले याचे, चाळीस जोडीचे एक्क्याऐंशी हजार.
चाळीस सांगितले का? गोरा बी क्वालिटी ना, बरोबर.
घे पुढं, पुढे घ्या, पुढे घे, पुढे घे.
आदत आहे, आदत अजून
दोन दात बच्चे घे पुढं, जाऊ दे पुढं.
दोन दात आहे का?
हे घे ना पुढं, घे ना दादा, घे ना.
मद्रास गोरे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. इकडे आहे पहा एक,
पुढे घ्या तुम्ही बी, चला. जवळ जरा.
इकडे पण हे पण आहे मित्रांनो, हे का
ए साईडला घे आता.
फुल दहशत आहे मित्रांनो बाजारामध्ये. आज अन्वर शेठ जशी आली तशी फुल गर्दी आलेली बाजारामध्ये एकदम.
दादा चाळीस हजाराला मागणी झालेली याची.
चाळीस हजारला मागताय का?
दो कर रहा दो कर
हा
मागू द्या, मागू द्या.
रहा अभी
फायनल आपण एक्कावन्न हजार सांगितलेले, फायनल एक्कावन्न.
एकावन्न सांगितले आपण, बरोबर.
घ्या पुढे घ्या.
या पुढे घ्या जरा.
वासरू वासरू बी फुल रेसिंगचं आहे ना, वासरू बी करण आहे वासराला.
फुल करंट फुल करंट बबल्या गोरी गोरी
हाकले हाकलेले.
बस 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 बस, नाच झाला पाहिजे, नाच झाला पाहिजे. बोलो क्या बोलना है? नहीं, एक्केचाळीस पंचेचाळीस करो मत. अल्ताफ, ए पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
अडचण जास्त आहे.
हजाराला मागणी झालेली आहे.
चाळीस
फायनल फायनल आपण सांगितलेले एकावन्न हजार रुपये
एकावन्न हजार रुपये सांगितले मित्रांनो, चाळीस हजारला मागणी झालेली.
एकावन्न सांगितलेले. बोला काय म्हणतो, कोणत्या भाषा दोघं मैसुरी का? घे नोट.
चाळीस
बापरे, सांगायला एकदा आहे.
ऐ.
आता परत तिकडं पाय आठवलं.
अरे हे हे आणि हे, हा
हो बापा रे, एक मागू राहिलो लोक
कोणाला? अरे इथंच मागितला एक तर. अरे इथंच, अरे आणा मग.
मी ना सगळं द्या तुम्ही ऐकून घ्या.
बर हा बर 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 एकदम बरोबर बरोबर बोल ना, बरोबर आहे ना, काही हरकत नाही ना.
हे बात होती असं तुम्ही धावलं बरं. मी काय म्हणतो,
मागला कमी मागणारच घेतो ना, काही हरकत आहे का?
कमी नाही मागा.
बरं घ्यायचे का एकच? पहिले हात माझा, अरे हात समजून घे पहिले.
काहीच लाईन ना, काहीच लाईन. हा समजलं मला.
लय लय दूर जाणे
मी ना आता करून टाकला डायरेक्ट सटपट असं.
दिन शेटल्या जाऊ दे, मग आपली बी अशी
टाइम केल्याने टाइम निघतो. हा काकडा पण बदली होऊन जातो.
काही नाही, बरोबर मागले ना शेट दिन द्या, जाऊ दे आवडे गोरे लंपी लागेल.
हा बोला बरं. हा आहे ना, आहे ना, लंपी आहे ना, आहे आहे.
हे हो शे
काय कमी मागू राहिले?
बोला ना, मला समजत नाही तू कसा हात देतो. हा हा
हो हो आई भेटले रे.
आवडा जाडा हात नाही देणार
मग सोडून देशील, सोडून देशील बरं.
आवडा
हा बोल ना, सोडून देशील तू? मग सोडून देशील मग बोलशील का नाही? हा तू सोडून देशील मग बोलशील.
मारा ताप
जरा
अरे बाबा दोन मिनिटं सल्ला घ्यावा लागतो.
शेटने आवडा जाडा हात दिला नाही, शेटने जाडा हात दिला नाही तुला आवडा.
दोघं तिकडचे या रुपाला मागू राहिले. इथं करू का यार, करू का इथं? जाऊ दे, बाकीचं बोलून काय फायदा नाही.
नाही नाही बबल्या नाही,
खडकू बी नाही म्हटलं, खडकू बी
खडकू चालत नाही. हा खडकू चालत नाही, खडकू बंद झालेले.
रुपया भेटणार नाही, रुपया भेटणार नाही शेट.
अरे खडकू बंद झालेले. हा बोल ना, बोल ना दादा.
मारा ताप.
हे मागताय दोघं अठ्ठावीस जुने छप्पन हजाराला मागू राहिले
बरं बरोबर.
छप्पनला.
आणि आपण फक्त सत्तर हजार सांगितलेले.
छप्पन हजारला.
पुढे घ्या जोडी, जोडी पुढे घ्या.
बरोबर. या पुढे.
चला हे राजू उभं रे.
छप्पनला मागणी, सत्तर तुम्ही सांगताय.
जोडी पण मस्त आहे, चांगली आहे. खिल्लार आहे, मद्रास खिल्लार.
कोणाची नोट ठेवत नाही मी, कोणाची ही घ्या तुमची बी नोट.
त्या शेट काय तेवढे मोठे नाही ते.
अरे द्यायला तर आलो ना,
बरं नोट देताय का
मग नोट तर द्यावं लागेल ना.
भरला रे.
अरे वाटलं भरलं नाही. अरे तुम्हाला बी काढलं तर खाता नाही हो. मी काय करत नाही आता ते दादा.
नाही नाही रे, नाही हो शेट, जाऊ दे.
काहीच होऊ शकत नाही शेत.
बरं काय म्हणणं काय तुझं?
बस तुम्हाला
काय म्हणणं काय काय तुझं?
अरे या भाऊचं फक्त हे गाणं होतं
बस
तुझं गाणं काय आहे?
हेच.
नेट्यावरचे याजवरचे फक्त म्हणे तू याजवरचे म्हणे.
हा तुम्ही ना जवळ येऊन दुसऱ्याला काढून देशाल.
नाही ना, काय ताण नाही, ज्याच्या नशिबात राहिल तो खातो शेट.
खाऊ द्या काही ताण नाही, त्याचा नशिबात राहिला तो खाईल, ज्याचा शेर दिलेच भेटत.
हा झाली ताकद तू नाही का रे आडाव का पैसे रे?
किती घेतो
हा तोंड उघड, लोकांना तोंड पाव दे.
थोडंफार दादा, थोडंफार सांगता का वरती?
या बाई या पोरी आहे.
हा घ्या दादा नोट घ्या, घ्या नोट घ्या तुमची, काही हरकत नाही. मागू द्या, पुढे घ्या, पुढे घ्या वासरा, वासरा पुढे घ्या,
हं, चला चला रे, जाऊ द्या माझा झाल्या. आण रे नोट रे. चला आवरा.
घ्या पुढं, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं, घे माग घे, जाऊ दे पुढं.
पाच मिनिटामध्ये तुला अरे शंभर रुपया राहू दे लागी ते. नाही दावा नाही देणार ते.
हा झाला म्हणजे एकदम झाला.
बापरे, लवकर गेला हो.
हा तर आबा या आता
बाजूला भाऊ,
झाले का?
कसा केला व्यवहार सेट आपण?
ते आबा मागताय बेचाळीस ला, इकडे घ्या.
बेचाळीसला.
हा आणि पंचेचाळीस सांगितलेले.
बरोबर, पंचेचाळीस सांगितले आपण.
हा आबा ते जाऊ द्या तुमना म्हण. बरं मारू का ताप? एक शब्द बोलू का? बोला ना, काम नाही मग बाकीने बोलत बसा ना, त्यांना मग मजा नाही. मारू का ताप? घे रे आल ताप, त्रेचाळीसला ताप मारून दे, काहीच बोलायचं नाही.
नाही ना बरं पंचेचाळीस द्या, पंचेचाळीस.
अरे तू ताप मार फक्त, जाऊ दे, मार ताप, मार ताप, मार मार त्रेचाळीसला मार ताप, मार.
नाही नाही पंचेचाळीस ला मारू का?
त्रेचाळीस हजारला व्यवहार केलेला आहे मित्रांनो. एक नंबर व्यवहार केला, दोन शब्दामध्ये व्यवहार झालेला आहे, चांगला व्यवहार केला. येऊ आबा.
सांगा नाव सांगा.
शेठ झाला का व्यवहार?
झाला झाला, फक्त त्रेचाळीस हजाराला दिलेला आहे, त्रेचाळीस ला दिलेला आहे फक्त.
कसा केला व्यवहार आपण? फक्त त्रेचाळीस हजारला. बरोबर.
हा फक्त त्रेचाळीस हजाराला दिलेला आहे.
घेणारे कोणी आहेत? आहेत का? नाव काय आपल्याला?
सोपान बळीराम पाटील निंबोरा.
नाव सांगा.
निंबोऱ्याचे आहेत.
पंचेचाळीस ची थाप आहे. येता येता पाहुणी झाली, आपले मित्रमंडळी आहे, आपण नाराज करत नाही.
त्रेचाळीस हजार व्यवहार केलाय.
आबा मान्य आहे ना?
बरोबर.
दिल्या घरी सुखी राहा.
चला, दोन दाते, एक नंबर व्यवहार केला.
दोनच दात बच्च आहे, बांधा साईडला घ्या पैसे मोजून, इथंच बांधा. चला.